मंडळी, या भागात आपण जे पाहणार आहोत ना, मला वाटतं ते तुम्ही 100% पाहिलंच काय, ऐकलं सुद्धा नसणार. कोल्हापूरकरांना विचारलं बिर्याणी कुठे चांगली मिळते. वा, नादखुळा.
Only non veg
तुम्हाला कसं काय वाटलंय चालू करावं म्हणून?
without tasting powder.
ह्याच्यामध्ये अगदी 5 वर्षापासून 100 वर्षापर्यंत सगळीजणं खातील अशी चव आहे.
हो, पूर्ण घरगुतीची चव मिळाली, मला आवडलं. दूध सोडा. आता ते काय आहे याच्यासाठी हा भाग शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला मग. तुम्ही म्हणत असाल अण्णा कोल्हापुरात गेलेत आणि अण्णा मिसळ का दाखवत नाहीत, म्हणून आजची सुरुवात कोल्हापूरच्या फेमस गावरान मिसळने करूया. नमस्कार. कोल्हापुरात आलो होतो फिरायला, येताना ठरवलं होतं कोल्हापूरची मिसळ खायची. इथं आल्यावर चौकशी केली, त्यांनी सांगितलं राजारामपुरीमध्ये चुलीवरती शुद्ध अशी गावरान मिसळ भेटेल, त्यामुळे त्याचा आनंद घ्यायला आलोय.
या या, स्वागत आहे.
द्या एक मिसळ.
दादा, ही आपली मिसळची बेसिक चव आहे.
हा, हो
ह्याच्यामध्ये अगदी 5 वर्षापासून 100 वर्षापर्यंत सगळीजणं खातील अशी चव आहे.
हो,
आणि हा आपला स्पेशली गावरान कट आहे. हा पहिला तुम्ही बेसिक चव खाऊन बघा आणि मग आपला हा गावरान कट आणि त्यात मसाला आहे तो तुम्ही घ्या.
हा हा,
म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये आणखी गावरानचा जो फील आहे तो येणार आणि तुम्हाला आणखी चव वाढणार.
बर, हो. ह्यात काय काय असते?
हे आपलं गावरान कट म्हणून स्पेशल आहे. ह्याच्यामध्ये मसाले आहेत आपले सगळे.
बर बर,
बेसिक चव अगदी सगळ्यांनी खावी अशी आहे.
हा हा,
हे जसं घ्याल तसं तुमच्या आणि मजा वाढणार आणि गावरान म्हणणार.
हो हो हो, वा, नादखुळा. थोडा ब्रेड आणाव.
पूर्वी जे कामगार होते ह्या कामगारांना परवडणारं जेवण कुठलं द्यायचं, परवडणारं असून त्याच्यामध्ये प्रोटीन असले पाहिजे, म्हणून हे मोड आलेल्या कडधान्याची भाजी सुरू झाली. आणि मग त्या कामगारांना हे दुपारच्या जेवणात खायला मिळत होतं, पण ह्याला नाव नव्हतं निश्चित. पुढं काय झालं, हॉटेलमध्ये जे खारं मटेरियल आहे, पोहे असेल उरलेले, भज्याचा चोरा असेल, ते एकत्रित केलं. कांदा, कडधान्य, भज्याचा चोरा एकत्रित केल्यामुळं ते मिक्स झाल्यामुळं मिसळलं एकत्रित आणि त्या नाव मिसळ पडलं. त्याला चव पण अप्रतिम आणि तितकेच शरीराला मिळणारे भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स. बजेटमध्ये बसावं, कामगारांना परवडावं म्हणून ह्याचा रेट पण योग्य आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. अशी सेवा परंपरा चालू ठेवा.
नक्की नक्की.
मला बिर्याणी लय आवडते, पण ह्या वेळेस मला अशी बिर्याणी खायची होती ज्यात मसाला कमी पाहिजे. मटण हा माझा तर वीक पॉइंट आहे, तुम्हाला माहितीच आहे. आपल्याला जे हवं ते आपण शोधतोच. मग काय, कोल्हापुरात एक अस्सल जागा कळाली. जवळजवळ 15-20 लोकांना मी विचारलं अस्सल जागा कुठे आहे बिर्याणीची, तर त्यातल्या 90% लोकांनी सांगितलं SB biryani. तर मंडळी, कोल्हापूरमध्ये आल्यावर सगळे प्रकार खाऊन झाले माझे, परंतु बिर्याणी खायची राहिली होती. कोल्हापूरकरांना विचारलं बिर्याणी कुठे चांगली मिळत, त्यांनी सांगितलं शाहूपुरीमध्ये गवत मंडई शेजारी SB biryani आहे, तिथं जावा. इथं आलो, अप्रतिम टेस्ट आहे बिर्याणीची. पुलाव भात सारखी बिर्याणी शिजवली, मऊ अगदी मटन बिर्याणी. त्याबरोबर मी मटन भाजी आणि चपाती घेतली. रस्सा वाटी छान मिळाली, कांदा लिंबू सगळं तोंडी लावायला. एवढ्या छोट्या जागेमध्ये इतक्या चांगल्या क्वालिटीची सर्व्हिस दिलेली आहे. मूर्ती लहानपण कीर्ती महान मानल्यासारखं थोड्या जागेमध्ये त्यांनी फार कौशल्याने हॉटेल चालवलेलं आहे आणि चव पण अप्रतिम दिलेली. मला आवडलं. जर तुम्ही कधी कोल्हापूरला आला तर इथे येऊन बिर्याणी खाऊ शकता.
jithe jau tithe khau ह्या अन्न संस्कृतीच्या शोधामध्ये भटकंती करत करत आम्ही कोल्हापूरला आले असता आमच्या असं कानावर आलं की या तालमीचा शाहू महाराजांनी बनवलेल्या आखाड्याचा जीर्णोद्धार चालू आहे. माती आणि माता एकाच वेलांटीचा फरक आहे. माती आपल्याला जगवते, माता जन्म देते. तशीच ही तांबडी माती सुद्धा अनेक नामांकित मल्ल हिने घडवले. या मातीमधल्या बॅक्टेरिया नष्ट करण्याकरता लिंबू, हळद, कापूर, गोडतेल, दही हे सर्व टाकून प्रक्रिया केली जाते. त्यामुळे त्यातले जंतू नष्ट होतात आणि आरोग्याला ती हानिकारक राहत नाही. या अनेक घटक त्याच्यामध्ये टाकून ही माती सजीव बनवली जाते. ही प्रक्रिया आज आम्हाला बघायला मिळाली. कसे दोस्तांनो, जिथं टेबल खुर्ची जेवाय वाढत्यात ते असतं हाटील आणि जिथं मांडी घालून जेवाय बसवत्यात ते असतं घर. तर मित्रांनो, कोल्हापुरात 3 दिवस झालं वेगवेगळे जेवण घेऊन व्हेज नॉन व्हेज कंटाळा आला होता. घरगुती जेवण काय कुठं मिळालं नाही. माझ्या मित्राने सांगितलं इचलकरंजीला वसंत जाधव यांची घरगुती खानावळ आहे. किती वर्षापासून हे करताय?
तरी 25-30 वर्ष झाली की.
30 वर्षापासून.
हो.
शाकाहारी काय ठेवलंय काय?
नाही, शाकाहारी काय घरी बनवतातच की सगळी.
हो,
ओनली नॉनव्हेज.
फक्त नॉनव्हेजचं ठेवलेलं आहे.
होय, फक्त नॉनव्हेज.
काय हरकत नाही, शाकाहारी प्रत्येक घरात चालते, परंतु पूर्ण घरगुतीची चव मिळाली.
घरोघरी असतेच प्रत्येक. हो.
भाकरी गरमागरम चवदार भाकरी लागल्या. त्याप्रमाणे मी आलो, मी जेवलो, मला आनंद मिळाला. त्याच्यामध्ये रस्स्यामध्ये शिजवलेला भात होता, फ्राय मटन, गिरवीतलं मटन, रस्सा वाटी, तळलेला कांदा, साधा कांदा दही लावून, लिंबू. फार जेवणात मजा आली. भाकरी कडक, अगदी ज्वारीच्या भाकरी होत्या. मला आवडलं. तुम्हालाही असंच एन्जॉय करायचं असेल, पूर्णपणे भारतीय बैठकीवर बसून जेवायचं असेल तर अवश्य इथं या. तुम्ही पण माझ्यासारखाच आनंद घ्या. धन्यवाद. आज तुम्हाला टॉप सिक्रेट सांगणार आहे. तुम्ही जगात कुठं पण जावा, तुम्हाला ही गोष्ट मिळणार नाही. तुम्ही किती पैसेवाले असा. ती गोष्ट म्हणजे chicken 65. भावना नमस्कार.
बोला की साहेबा.
काय नाही, असं कळलं तुमच्याकडे chicken 65 आहे.
होय, आहे की साहेब.
अजून काय काय?
साहेबा, ग्रीन chicken 65 red आहे, येलो chicken 65 आणि लेग पीस आहेत. आणि स्मोक पण पाहिजे असला स्मोक करून मिळेल आपला साहेबा.
असं करा, चव बघू द्या त्याची. अर्धा किलो त्या सगळं मिक्स.
अर्धा किलो मिक्स देऊ.
हो.
ठीक आहे साहेबा.
आता चिकन 65ला तूप लावून कोळशावर भाजून स्मोक करण्याची आयडिया बाहेर कोणाला सुचली नाही, पण ही कोल्हापूरकरांना सुचली. म्हणून म्हणतो कोल्हापूरचा नाद करायचा नाही.
आपल्याकडं साहेब red chicken 65, green 65, yellow chicken 65, without tasting powder, स्वच्छ क्लीन केलेलं, विदाऊट स्किनचं चिकन आपण वापरतोय. आता गेले मी 3-4 वर्ष झालं करतोय बिझनेस हा. काय ते असंच म्हणजे मित्राकडे गेलेलो मी सहज असं खायला म्हणून, त्यानंतर माझ्या डोक्यात ही आयडिया आलेली आहे. तेव्हापासून आपण चालू केलं, 4-5 किलोपासून चालू केलेलं. आता आपली क्वांटिटी जवळजवळ 50 किलोपर्यंत पोहोचलेली आहे.
कधी आले कोल्हापूरला तुम्ही सुद्धा मजा घेऊ शकता. आता मी खातो, खाण्याचा आनंद घेतो.
हे घ्या.
दूध सोडा.
दूध सोडा.
बापरे, अरे वा, खतराच आहे की दूध आणि सोड्याचं कॉम्बिनेशन. मित्रांनो, तुम्ही जर कधी कोल्हापूरला आला तर रेल्वे स्टेशनच्या समोरचं सोळंकी यांचं कोल्ड्रिंक हाऊस आहे. तिथं बाकी काय प्यायचं सोडा, पण दूध सोडा प्या.
तर मंडळी, पुढच्या भागात असणार आहे कोल्हापूरची भन्नाट मिसळ, सोबत एक जगप्रसिद्ध बासुंदी आणि एक जगावेगळं सरप्राईज. तर भेटूया पुढच्या भागात, jithe jau tithe khau.